Welcome बालमित्रांनो, मराठी भाषा गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण तीस दिवसात मराठी वाचन लेखन ही कृतीपुस्तिका सोडवत आहोत. तर या कृतीपुस्तिकेमध्ये आपण दिवस पहिला पाहिलेला आहे, त्यामध्ये आपण अक्षरांचे आकार, अवयव शिकलेला आहोत आणि याचा आपण सरावही केलेला आहे. तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करून या दिवस पहिलाचे व्हिडिओ, दिवस दुसराचे video Q R code scan करून पाहू शकता. या पुस्तकामध्ये इथे क्यू आर कोड दिलेला आहे. तर दिवस पहिला आपण अक्षरांचे अवयव पाहिलेले आहे. त्यानंतर आपण पहिल्या दिवशी अ आणि आ हे दोन अक्षरं शिकलेले आहोत. आता त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी ई आणि दुसरी ई, इमारतीची ई आणि इडलिंबूची ई, त्यानंतर उखळाचा उ आणि उसाचा उ अशी चार अक्षरं आपण दुसऱ्या दिवशी शिकलो. आता तुम्हाला ते पाठ झाले असतील. नेहमी पुढे जाण्याच्या अगोदर मागं वळून पाहिलं पाहिजे, त्या पद्धतीने आपण अभ्यास करायला पाहिजे. तर आपण सुरुवातीपासून कोणते अक्षरं पाहिले ते एकदा वाचन करूया. अननस अ, अननस अ, आरसा आ, आरसा आ, आरसा, इमारत ई, इमारत ई, इडलिंबू ई, इडलिंबू ई, उखळ उ, उखळ उ, उखळ उ, ऊस उ, ऊस उ, ऊस उ असे अक्षर आपले आता पाठ झालेले आहेत. अ, आ, इ, ई, उ, उ. आता आपण दिवस तिसरा पाहूया. तर तिसऱ्या दिवशीमधील पहिलं आपलं अक्षर आहे ए. तर हा ए आहे एकचा ए, एकचा ए. गणितामधील जो एक आहे त्या एकचा हा ए आहे. तर आपण अगोदर या एकला रंग देऊया. नाही दिला तरी चालतो, ज्याला चित्रकलेची आवड आहे रंग देण्याची त्यांनी रंग द्यायचा आहे. एक. आता हा एक कसा लिहायचा, कसा गिरवायचा ते आपण पाहूया. आपण एक रंगवलेला आहे. आता हा एकचा एक कसा गिरवायचा ते आपण पाहूया.
एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन आणि चार. ए. नंतर हा एक, हे एक लिहिलेला आहे, हा ए आपण या अक्षरांमध्ये या अक्षराला गोल करूया, या शब्दांमध्ये एला शोधूया. तर हा ए आपल्याला इथं शोधून गोल करायचा आहे आणि म्हणायचं आहे ए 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 ए. आता आपण हा एकचा ए गोल केलेला आहे. आता हा लिहायचा कसा ते आपण पाहूया. एक दोन, एक दोन तीन, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. ए ए ए ए ए. आता आपण हा गिरवूया. ए प्रत्येक वेळेस लिहिल्यानंतर वाचायचे. ए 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 ए.
ए ए ए ए ए ए ए ए ए ए. आता आपण एकचा ए गिरवलेला आहे. आता आपण आजचा दिवस तिसरामधील दुसरा अक्षर पाहूया. तर हे चित्र ओळखा कशाचं आहे. हे चित्र आहे ऐरण. लोहाराकडे असणारी ही ऐरण आहे. यामध्ये लोहार लोखंडी वस्तूला आकार देतात, तर याला म्हणतात ऐरण. या ऐरणीचा आता आपल्याला ऐ शिकायचा आहे. तर याला अगोदर आपण रंग देऊया. तुमच्या आवडीचा तुम्ही कुठलाही रंग द्यायचा आहे. आपला ऐरणी ऐरणीला रंग दिलेला आहे. आता आपण आपण आता ह्या ऐ गिरवूया. एक, दोन, तीन, चार, पाच. पहा, एकचा ए आणि ऐरणीचा ऐ हे दिसायला सारखेच आहे, पण ऐरणीच्या ऐच्या डोक्यावर ही शेंडी आहे. वर डोक्याच्या वर काय असते? शेंडी. हे तुम्ही लक्षात ठेवायचं. ज्याच्या डोक्यावर शेंडी आहे तो ऐरणीचा ऐ आहे आणि हा ए, ए ऐ, ए ऐ. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार आणि वरची शेंडी पाच. आता आपण हा ऐरण ऐरणीचा ऐ या शब्दांमध्ये शोधूया. ऐ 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 ऐ. प्रत्येक वेळेस ऐ म्हणायचं तुम्ही. ऐ ऐ ऐ. हे आपण ऐ शोधून गोल केलेला आहे. आता आपण तो कसा लिहायचा ते पाहूया. एक दोन, एक दोन तीन, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार, वरची शेंडी पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ. प्रत्येक वेळेस लिहिल्याच्या नंतर वाचायचं आहे आणि तुम्ही जर माझ्यापेक्षा मागे पडत असाल तर व्हिडिओ थोडासा स्टॉप करून ठेवायचा आणि तुमचं लिहिणं चालू ठेवायचं आहे. ऐ ऐ ऐ ऐ. तुम्ही हे व्हिडिओ मोबाईलवर पाहायचे किंवा मोबाईलला टी व्हीशी कनेक्ट करायचं, स्क्रीन मिरर करायचं आणि टी व्हीवर मोठ्या चित्रामध्ये तुम्ही हे हा व्हिडिओ पाहायचा, म्हणजे तुम्हाला टी व्ही पाहिल्यासारखं वाटेल आणि अभ्यास करायला सोपं जाईल. टी व्हीवर पाहून तुम्ही हे पुस्तक सोडवायचं, krutipustika पूर्ण करायची. ऐ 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 ऐ. तर आज दिवस तिसऱ्याचे आपण दोन अक्षरे शिकलो, एकचा ए, ऐरणीचा ऐ. आता आपण तिसरं अक्षर पाहूया. हे चित्र कशाचं आहे ओळखा. काय आहेत हे आपले ओठ. तर या ओठला आपण आता अगोदर रंग देऊन घेऊया. तुम्ही गुलाबी पण रंग देऊ शकता, तुमच्या आवडीनं जो आवडेल तो रंग द्या तुम्ही. ओठचा ओ आज आपल्याला शिकायचा आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा. कमेंट करा. आज शिकवलेलं तुम्हाला समजलं का तेही कमेंटमध्ये सांगायचं आहे. ओठचा आपण ओ आता गिरवूया. ओठ शब्द काय आहे? ओठ. या ओठचा आपण ओ गिरवूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि वर याची शेंडी सात. पा ओला पण शेंडी आहे, शेंडी सात. परत एकदा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. या पद्धतीने तुम्ही गिरवायचं आहे. आता हा ओठचा ओ आपण या शब्दांमध्ये शोधून गोल करू. वाचायचे ओ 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 ओ. तर आता आपण ते त्याचं लेखन करूया. एक, एक, दोन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच सहा सात. ओ. आता आपण याला पूर्ण लिहून घेऊया. लिहिण्याचा सराव केल्यानं तुमचं हस्ताक्षर म्हणजे अक्षरही चांगलं होणार आहे. एकाच कृती पुस्तिकेत आपण सगळं घेतलेलं आहे. चित्रकला, अक्षर, अक्षरही सुधारतं, चित्रही छान होतात तुमचे आणि तुम्हाला वाचायलाही येतं आणि लिहायलाही येतं आणि व्हिडिओही पाहायला भेटतात एकाच पुस्तकामध्ये. याच पुस्तकाचे व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकलेले आहे आणि ते तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करून पाहायचे आहेत. ओ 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 ओ. तर आपण ओठचा ओ आता लिहिलेला आहे. आता आपण ओठच्या ओ नंतर नवीन अक्षर पाहणार आहोत. तर हे ओळखा काय आहे, कशाचं चित्र आहे सांगा बरं. तुम्ही घेता का हे काय आहे? हे औषध. Very good. तर आता आपण या औषधाच्या बॉटलला रंग देऊया. तुमच्या आवडीचा तुम्ही रंग द्यायचा आहे. औषधीचा औ, औषध, औषधीचा औ आता आपल्याला पाहायचा आहे. ओ आणि औ थोडा सारखाच आहे, फक्त ओच्या डोक्यावर एक शेंडी आहे आणि औच्या डोक्यावर दोन शेंड्या आहे. हे तुम्ही लक्षात ठेवायचं. ओ औ, ओ औ. आता ओ आणि औ सारखेच लिहायचे, फक्त एक शेंडी जास्तीची काढायची आहे. तर आता आपण ते गिरवूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. हे झाला औ. आता या शब्दांमध्ये आपण औला गोल करूया. औ, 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 औ. औषधाचा औ, औषधाचा औ. याला आता आपण गोल केले, आता त्याला आपण लिहूया. एक, एक, दोन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. औ. तर औषधीचा औ आता आपण लिहूया. औ, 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 औ.
औ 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 औ. तर आपला आता औ लिहिणं झालेलं आहे. आज आपण आजचा आपला दिवस तिसरा आहे. आज आपण एकचा ए, ऐरणीचा ऐ, ओठचा ओ आणि औषधीचा औ हे चार अक्षरं शिकलेले आहेत, लिहिलेले आहेत आणि वाचलेले आहे आणि चित्रही रंगवलेले आहे. तर आपण एकदा परत वाचन घेऊ. एकचा ए, ऐरणीचा ऐ, ओठचा ओ, औषधीचा औ. ए ऐ ओ औ, ए ऐ ओ औ. तर आपले आत्तापर्यंत जे अक्षरं शिकणं झालेले आहे ते आपण वाचन वाचन करूया. अ आ, तुम्ही पण बोट ठेवायचं आहे. अ आ ई ई उ उ ए ऐ ओ औ. अ आ ई ई उ उ ए ऐ ओ औ. इथपर्यंत आजचा तिसरा दिवस संपलेला आहे. तुम्हाला जर मी शिकवलेलं आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आवडला असेल तर खाली कमेंटमध्ये आवडला की नाही त्यासाठी कमेंट करा. धन्यवाद.